पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या परिसरात विकासासोबतच नव्याने उद्योगधंदे येत आहेत, त्याचप्रमाणे रोजगारसुद्धा वाढत आहे. यावेळी आपल्या विभागातील तरुणांना संधी मिळावी या उद्देशाने प्रीतम म्हात्रे जनसंपर्क कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून याचे उद्घाटन करण्यात आले. तरुणांच्या गुणवत्तेनुसार ते राहत असलेल्या जवळच्या परिसरातच विविध क्षेत्रातील ज्या कंपन्या आहेत त्या ठिकाणी त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. 500पेक्षा जास्त तरुणांनी या शिबिरात नोंदणी केली होती. यावेळी प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, गणेश पाटील, सुनील बहिरा, अनिल भगत, रवींद्र भगत, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, सुरेखा मोहकर, सारिका भगत, रेणुका मोहकर, सरस्वती काथारा, कविता ठाकूर, संतोष पाटील, राजेंद्र पाटील, अजित अडसुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ते आवर्जून या इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या इथे आयोजित केलेला आहे ते.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा जो जॉब फेअर ठेवलेला आहे, या जॉब फेअरसाठी आज या जॉब फेअरचं उद्घाटन या पनवेल तालुक्याचे भाग्यविधाते, चार वेळा आमदार असलेले आदरणीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या हस्ते या जॉब फेअरचं उद्घाटन झालेलं आहे. <clears throat> या जॉब फेअरला जे म्हात्रे साहेब असतील, अनिल भगत साहेब असतील, आमचे माजी उपनगराध्यक्ष गणेशजी पाटील असतील, माझे सहकारी नगरसेवक सुनीलजी बहिरा असतील, या पनवेल नगरीच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ मॅडम, नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, नगरसेविका सारिका भगत, नगरसेविका रेणुका मोहकर, अशा सगळ्याच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या इथे या जॉब फेअरला हजेरी लावली. आणि या जॉब फेअरचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्याला इन्स्टंट या इथे जॉब मिळू शकेल अशा प्रकारची इथली परिस्थिती आहे. आणि आज आपण पत्रकार बंधू बघताय की आमच्या या कार्यालयातना सातत्याने याआधी देखील अशाच प्रकारचं काम नियमित या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याचं या इथून अविरत चालू आहे आणि यापुढे देखील ते काम अविरत चालू राहील याची मी या इथे तुम्हाला खात्री देतो. आणि आज आपण आता जर बघाल तर अर्ध्या एक तासापूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि जवळजवळ 10 ते 12 ते जे कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्सना तिथे इंटरव्ह्यूला पाठवल्यानंतर मग ते करंजाडे असेल, जवळचं पनवेल शहर असेल, कामोठे असेल, खारघर असेल, जिथे जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज होत्या त्या त्या जागेवर त्या जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पाठवलं गेलं आणि त्यांना त्यांच्या जॉबची खात्री मिळाली आणि त्यांचा जॉब त्यांना लागला. अशा प्रकारचा आनंदाचा उल्हासाचा फोन त्यांनी आमचा जे काही आभार असतात ते आभार मानण्यासाठी या इथे केलेला होता. त्यामुळे मला नक्कीच खात्री वाटते आणि मी तरुणांना वारंवार इथे आवर्जून एक म्हणजे मागणी करेल त्यांच्याकडे की आपण अशा प्रकारचे जे जे जॉब फेअर आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केले जातील, त्यांना तुम्ही आपण हजेरी लावावी. आदरणीय आज नरेंद्रजी मोदी साहेब आपले भारताचे यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, गेली 11 वर्ष सातत्याने इथे काम करत असताना आज आठवड्यातला चौथा रविवार ज्यावेळी असतो त्यावेळी मन की बात अशी हा जो कार्यक्रम असतो तो देखील आम्ही या इथे आयोजित केला होता. आणि मला वाटतं तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी आवर्जून या पनवेल नगरीचे आमदार प्रशांतजी दादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे, अनिलजी भगत आणि अनेक दिग्गज या इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा देखील मी मनापासून आभार मानतो आणि या जॉब फेअरचा अधिकाधिक कॅन्डिडेट्सना फायदा व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
तर पाहायला गेलं तर रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थी असतील की युवकांचं उज्ज्वल भविष्य घडणार आहे, त्यांना कशा भरवसा?
आज आपण जर बघितलं तर प्रत्येक वेळेला दाखवलं जातं की नोकऱ्यांचा वणवा आहे, नोकऱ्यांचा वणवा आहे, पण आपण जर आपल्या सभोवताली बघितलं तर रोज वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज या कॅन्डिडेट्सना आहेत. त्या कॅन्डिडेट्सनी त्यांना मिळत असलेल्या अपॉर्च्युनिटीज कशा इनकॅश करायच्या, त्याच्यासाठी लागणारा जो मार्ग आहे तो आमच्या माध्यमातून दिला जातोय. आणि मला वाटतं मी नक्कीच या माध्यमातून प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वतीने या येणाऱ्या सगळ्याच कॅन्डिडेट्सना शुभेच्छा देतो की त्या प्रत्येकाला आमच्या वतीने, आमच्या माध्यमातून जॉब मिळावा आणि तो मिळेलच अशी मला खात्री वाटते. आणि या सगळ्या खटाटोपामागे आमची जी टीम आहे, ज्यांनी अविरत यासाठी इथे मेहनत घेतली, ते माझे सहकारी मंगेशजी अपराज असतील, त्यांच्यासोबत संदेश डिंगोरकर असतील, रमेश आंग्रे असतील, इतर जी आमची टेक्निकल टीम आहे ज्यांनी या गोष्टी करण्यासाठी आणि या इथे हा जो जॉब फेअर आहे हा यशस्वी करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले, मी त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो की इथे कोणाचीही दिशाभूल न होता प्रत्येकाला त्याच्या कुवतीनुसार त्याचा जॉब मिळेल एवढं निश्चित सांगतो.
भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वतीने रोजगार मेळ्याचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी विद्यार्थी असतील, युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. काय सांगाल?
आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं झपाट्याने होत आहेत. ती होत असतानाच आज विकासाच्या बरोबरच नवीन नवीन उद्योगधंदे आज पनवेल विभागामध्ये येत आहेत. तर हे उद्योगधंदे येत असताना इथल्या स्थानिकांना काम मिळाले पाहिजे. तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी DTDC courier असेल किंवा बिग बास्केट असेल, अशा ज्या कंपन्या आहेत ह्यांना अगदी बायकर्सपासून ग्राउंड स्टाफपासून, मग त्याच्यामध्ये स्कॅनरची मुलं असतील किंवा डिलिव्हरी बॉय असतील किंवा त्यांच्या पिकअप व्हॅनवरती ड्रायव्हर्स लागणार असतील, बॅक ऑफिसला मुलं लागणार असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स असतात, जे पनवेलपासून नवी मुंबई, कुर्ला, परेल या पट्ट्यामध्ये जे आहेत, तर या ठिकाणी जवळजवळ 500+ मुलांची रिक्वायरमेंट होती. त्यानुसार आज आम्ही आपल्या परिसरामध्ये जेवढे तरुण आहेत या तरुणांना आवाहन केलेलं आहे की आज प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या ठिकाणी आज प्राथमिक लेवलला आज आपण तरुणांना इथे इंटरव्ह्यूज घेणार आहोत. या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या शिक्षणानुसार, ते जिथे राहतात त्यांच्या घरानुसार, त्यांच्या जवळ जो कुठला आउटलेट असेल त्या आउटलेटला त्यांना इंटरव्ह्यूसाठी सेकंड ह्याच्यामध्ये आपण पाठवणार, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्याला ज्या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलंय त्याला तिथे तो जॉब मिळेल. आणि जर का त्याला तो जॉब तिथे समजा सुटेबल नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत. आपण ताबडतोब त्याला त्याच दिवशी दुसरीकडे पाठवण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आज या शिबिरामध्ये जेवढी विद्यार्थी आज आपल्याकडे येतील त्याच्यापैकी 100% मुलांना आम्ही रोजगार देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन आज आम्ही आमदार आमचे श्री प्रशांतजी ठाकूर प्रशांतदादा आणि आमचे विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
एक महत्त्वाचा विषय आहे की या नोकरीसोबतच पनवेलमध्ये जो विमानतळ होत आहे त्या ठिकाणी पनवेलचे स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील, त्यांच्या नोकरीसाठी काय भूमिका, आगामी भूमिका काय असणार आहे?
या संदर्भात आपण आता पाहू शकता की गेल्या आठवड्यामध्येच उलवे येथे स्थानिकांच्यासाठी म्हणजे सर्वप्रथम आज नवी मुंबई आपलं जे दिबा पाटील साहेबांच्या नावाने एअरपोर्ट बनत आहे, तर या ठिकाणी ज्या 27 गावाची जी जमिनी गेलेली आहे तर या गावातील जे तरुण आहेत सर्वात प्रथम या ठिकाणी ह्या तरुणांना प्राधान्य असेल. त्यांच्यासाठी त्यांना तिथे अगदी ग्राउंड स्टाफ पासून ते सर्व प्रकारचे हे ग्राउंड स्टाफ पासून ते त्यांच्या गुणवत्तेनुसार जे जॉब आपण देऊ शकतो, तर आपण नुसते जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे हे न सांगता त्यांना कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण लागणार आहे यासाठी आपण गेल्या आठवड्यामध्ये BVG company किंवा इतर ज्या कंपन्या आहेत यांना आपण तिथे निमंत्रित केलं होतं. त्यांच्या माध्यमातून आपण तिथे भविष्यामध्ये ट्रेनिंग कॅम्प आयोजित करणार आहोत, जेणेकरून आमचा तिथला जो तरुण आहे हा नुसता एअरपोर्टसाठी जॉब पाहिजे म्हणून न सांगता आम्ही एअरपोर्टच्या जॉबसाठी ट्रेनिंग घेतलेले, आमच्या जो सर्टिफिकेट आहे म्हणून आम्हाला नोकरी हवी आहे हा हक्काने सांगू शकेल. त्यासाठी आम्ही मुलांना तयार करण्याची आतापासून सुरुवात केलेली आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये 27 गावांच्या सोबतच इतरही जे आमचे शहरी भाग आहे इकडची मुलं सुद्धा त्यांच्यानंतर तिथे आपण पाठवू शकतो.
प्रीतम म्हात्रे असतील किंवा त्यांचे भारतीय जनता पार्टी असेल यांच्यातून विविध विविध उपक्रम राबवले जातात, भविष्यात कशा प्रकारची वाटचाल असेल?
आज आपण पाहू शकता, आज आम्ही या ठिकाणी काम करताना तरुणांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. यासोबतच तरुणांना स्किल डेव्हलपमेंटच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये नुसतं एअरपोर्टच नाही तर आपल्याकडे JNPT आहे किंवा अदानी पोर्ट किंवा अजून नवीन नवीन पोर्ट येतात, तर या पोर्टमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स येणार आहेत तर त्याच्यासाठी ते तांत्रिकदृष्ट्या सक्षम व्हावे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये वेगवेगळ्या योजना आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आणि विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून केलेल्या आहेत.